गावातला रस्ता म्हणजे आपण चाललेलो आहे.
हो, नमस्कार मित्रांनो, Vighnesh Bhoir YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपण ब्लॉग आपण स्टार्ट करतोय. हा, तर मित्रांनो, आमचा म्हणजे अचानक मध्ये प्लॅन ठरलाय, कुठं जायचं?
एकविरेला. एकविरेला.
तर हा गड काल
नंतर परत कट होऊन परत अं, काल जायचं होतं, पण आज पण आज पण अं, सकाळी जायचं होतं आणि आता वाजलेत बारा.
हा सकाळी सकाळी जायचं होतं, सकाळी सात वाजता, सात वाजता. आता बघा, आता दिसत असेल का नाही माहित नाही, दिसत नाही, जाऊ द्या, तुम्हाला दाखवतो.
नाही दिसत.
आता मित्रांनो बारा वाजलेत, बारा पण नाही, साडेबारा वाजले, साडेबारा साडेबारा वाजून गेलेत.
बारा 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 सदोतीस झालेत. बारा सदोतीस.
आणि हा बघा, या पोराला कुठे गेला हा पोरगा आहे ना, आतमध्ये बसलाय या गाडीचा.
आमची सकाळी एक बाईक रेडी होती, पण ज्याची बाईक होती त्याचे पप्पा घेऊन गेले.
हा एक
झालं, ती कॅन्सल.
झालं, दोन तीन तास कॉलेजमध्येच बसलो या ह्याच्यासाठी, या गाडीसाठी.
त्या गाडीसाठी.
आता नशीब कुठे जाऊन तर आमचा प्लॅन झालाय. चाललो आता आम्ही एकविरेला. तर आता सीएनजी बीएनजी आमची भरते बघा, तुम्ही बघू शकता मागं. सीएनजी भरल्यावर भेटूया. आणि मग डायरेक्ट तुम्हाला तो लाभ
बघा, चला बघा.
Please
ह्याच्यासाठी
आज
subscribe Yash Bhosale
ह्याच्यासाठी
तो आज
vlog, please subscribe Yash Bhosale.
ह्याच्यासाठी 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 थांबलो होतो माहिती आहे का, ह्याच्यासाठी. तुम्हाला दाखवतो सर का थांब, तुम्हाला बसवतो आतमध्ये.
चला ए थांबा पोरांनो.
काय या या पोरासाठी आम्ही थांबलो होतो दोन तीन तास.
तीन तास, तीन तास हा?
मग
बारा वाजवल्यात बंधन आठच्या.
मुद्दामून तो कुठला तरी कॉल मध्ये टाकायचा आणि म्हणतो व्हॉइस रेकॉर्ड करा.
कोण पैसा टाकायचा?
अरे कहना क्या चाहते हो?
व्हॉइस
व्हॉइस मेल मध्ये कॉल कॉल मध्ये टाकायचा.
व्हॉइस मेल कॉलवर टाकायचं बोलतोय. बघा मित्रांनो, आपल्या सोबत आहे दिनय, आपल्या सोबत हा आहे आपला, हा आपल्या सोबत होता ना मुंबईच्या ब्लॉग मध्ये, फटाके आणायला गेलो.
अरे मी आलतो ना तुमच्या मुंबईच्या ब्लॉग मध्ये
आणि आपल्यासोबत हा आहे.
फटाके
आणि फटाके आणायला आपण माहितीये का सीएसटी ला
आलतो ना आपले
तो जुना तो.
आपण थांबलोय आता पेट्रोल भरायला. हे बघा पेट्रोल भरतंय.
खोपोलीला भूक लागली बाबा.
ब्लॉग ब्लॉग त्याचा ब्लॉग चालू आहे मित्रांनो. Subscribe for Yash Yash Bhosale.
Like for काका.
हे बघा मित्रांनो, दोनशे बासष्टचा पेट्रोल भरलाय, Two six two two sixty two.
पुढे दहा रुपयाची note आहे तुझ्या
आणि सीएनजी कितीचा भरला? सहाशेचा सीएनजी आणि दोनशेचा. अजून आपला टोल बाकी मित्रांनो.
दोन थांब ना, कुणाला देतोय ना, लय दिल दिलदार आहे आपला कुणाल.
चिल्लर आहे, चिल्लर.
आपण भेटूया आता पुढे जरा रस्त्यावर, आहे की नाही?
अरे दोन ना.
अजून एक दे. गावातला रस्ता म्हणजे आपण चाललेलो आहे
गाडी बघ रे.
महाडच्या गणपतीला.
पहाडचा गणपती.
मढचा गणपती करू, त्यानंतर मग एकविरेला जाऊ असं डिसाईड झालंय.
बघा बघा कसे प्लॅन चेंज करतात हे लोक जागच्या जागी, लगेच डायरेक्ट लगेच लगेच डायरेक्ट. कमान घे, कमान.
तर टेकावाला बोलत असेल काय चाललंय. आणि अशा प्रकारे महडमध्ये
बघितलं का मित्रांनो आम्ही कुठे चाललोय? महाडच्या गणपतीला. महाड पहिल्या गणपती बाप्पाचं दर्शन करून मग डायरेक्ट लोणावळ्याला एकवीरा आईचं.
ए पुढचं बोल.
मित्रांनो आता पोहोचले, जरा दर्शन बिर्शन
राईट साईडला बघ, राईट साईडला.
गाडी कोणी घालायला लावल्यात?
करू आणि मग भेटूया.
नाही, इथंच लाव, इथंच लाव.
आता आम्ही उतरतो मस्त पैकी, पोहोचले आता मस्त पैकी.
पार्किंगचे पैसे तो देणार.
चला चला. यांना यांना हे कळत नाही, यांना काय एक एक घेऊ. मित्रांनो आता आपण घेतलंय ताटबीट, आपल्या आहेत पार्टी. आता जाऊया दर्शन बिर्शन करूया मस्तपैकी. सगळे आहेत आपल्या सोबतच. आपला प्लॅन फुल कधी पण चेंज होतो, तुम्हाला माहितीच आहे, है की नाही? ले
तर गाईज, या या सगळ्यांनी या.
हा हा या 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 या.
आम्ही मागच्या वेळेस आलतो ना, तेव्हा खाली ते मिसळपाव खाल्लेलं. तर यावेळेस यश स्पॉन्सर करणार आहे आम्हाला, यश स्पॉन्सर करणार आहे.
ओमकार स्पॉन्सर बघा, मी पुढे ना वडापाव पण नाही खाल्ला, मला वडापाव पण नाही भेटला. त्या लोकांनी वडापाव तरी खाल्लेला.
चल झूठा.
मागच्या वेळेस यशनी खाऊ घातलेला, या वेळेस पण यशनीच खाऊ घालणार आहे.
तुम्ही खायला
स्पॉन्सर आहे आपल्याला.
आपल्याकडे प्रूफ आहे काय? प्रूफ आहे आपल्याकडे, प्रूफ आहे.
मंदिर बघा जर ना आता एवढं
मित्रांनो आता आपलं दर्शन झालेलं आहे महाडचं गण काय पंधरा वीस मिनिटाचं मस्त लाईन उभा राहिलो, दर्शन मस्त झालं, सगळ्यांचं झालंय. हे लोक आता इथून दर्शन करून येतात दोघं. आता आपल्या आमच्या लोकांचं दर्शन झालं, आता निघतोय आपण लोणावळ्याला. बसू नका, चला
जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
प्रसाद. मित्रांनो सगळे निघतायत आता, आपण पण निघूया आणि भेटूया डायरेक्ट आता गाडीजवळ आणि डायरेक्ट थेट लोणावळा.
इकडून बाहेर जाऊ.
चला मित्रांनो आम्ही आता बघतो दर्शन बिर्शन करून आलो. आम्हाला हा मित्र भेटला, मित्र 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 नवीन
हो, आता लोणावळ्याला चाललोय, एकविरायला.
ए थांब जरा, माझ्या ब्लॉक मध्ये होते आधी.
ट्रक घेऊन आलाय. ए हा
माहितीच आमच्या कॉलेजमधला छोटा डॉन
हँडसम बॉय.
हा बघ, हा या आपण दोघं. अरे पण ट्रक ट्रक त्याने घेतलाय.
रोमन.
असू द्या, ट्रक त्याने घेतलाय पण पहिला ट्रक दाखवतो.
हा हो हो ट्रक बघा, ट्रक
एका साईडला अनुप,
पूजा पूजा चालू आहे ट्रकची,
पूजा चालू
एका साईडला.
तुम्ही बघू शकता.
बघा बघा.
किती चक्के, किती डायरेक्ट
नमस्कार नमस्कार. साठ आहे.
साठ आहे रे
अरे बघा,
साठ आहे रे.
बस.
साठ आहे रे ना.
आम्हाला वाटलं दहा आहेत.
गाईज, पुढे भेटू ह्याला आपण इकडेच
हा टाटा बाय बाय, अलविदा करू आता मित्रांनो.
एक विराला येते.
आता आपण इथून डायरेक्ट गाठ्या, डायरेक्ट लोणावळा एकवीरा आईच्या दर्शनाला.
चल
ए प्रणय काहीतरी खायला घ्यायला गेला.
चला चला मित्रांनो आता आपलं दर्शन झालं इथून.
ए या गणपतीला
आता आपण निघतोय. तुम्ही बघितलं आता माझे मित्र भेटलेला आहे बघा, इथंच आहे अनुप.
पेढे खातोय आम्ही.
आम्ही आता पेढे खातोय तिच्या ट्रकच्या.
अरे काय पेढे नाही, गाडी बोलतोय मी तुला.
बघा इथं ट्रक इथे मोठा ट्रक घेतला,
अशोक लेलँड.
अनुप, तू खाल्ला का?
मागाशी बघितला असेल.
धर धर धर.
आता आपण निघतोय इकडे लोणावळ्याला एकवीरायला.
माझा तर काय शूट आहे ना तुम्हाला.
तर चला आता आपण भेटूया रस्त्यात.
ए, चल
चले बाय.
माझा बेंच
अनुप
येतोय का?
माझा बेंच माझा बेंच पार्टनर आणू.
अनुप थांबा थांबा, अनुप नाही भेट दिसत आहे. अनुप काँग्रेस बाबा परत एकदा दे.
चले बाय.
चला चला मित्रांनो, आता आपण निघूया. आधीच तीन वाजलेत, आता इथून परत पोहोचायला दीड तास.
गाणं लावतो, गाणं लाव ना, गाणं लाव.
आता गाणी
चला आता आपण जरा मस्त मजा करत जाऊया, भेटूया डायरेक्ट तिकडे.
सहा वाजता माझ्या घरनं फोन येतो.
चलो बाय, पेढा खाया.
सहा वाजता
हा काय तुझं माझ्या पण घरनं फोन येईल.
हो
आज आपण
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं आई येतय ग, येतय ग कारले गावाला, आई येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
महिमा तुझी सांगू किती आई, गाजतय नाव तुझं, जगभर गाजतय नाव तुझं. भक्त जमतील ग कारल्याला आई तुझ्या ग दर्शनाला, पाऊल हे तुझ्या ग भेटी.
त्याला कोईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला. आई येतय ग, येतय ग कारले गावाला, आई येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
मित्रांनो, अरे दिन्या जरा उघडा आहे.
उघडा आहे तो.
अरे इथून येणार ना. मित्रांनो आता आपण पोहोचलोय खाली, पायथ्याशी पोहोचलोय. आता आपण या मंदिरात दर्शन घेऊया खालच्या, आणि मग डायरेक्ट थेट सरळ वरती जाऊया.
झोपणार आहे मी पाठी निवांत. तिथं आता काय
ते गाडी पार्किंग केली इथंच आपली रुबी, आणि इथून डायरेक्ट वरती.
आता बघ ना, चार वाजले, वर गर्दी बघ किती.
वरती गर्दी नसणार आहे
ते म्हणा काय गर्दी नाही, गर्दी नसते काय.
काय गर्दी आहे वरती, गाडी दिसत नाही का तुला? हा
हे चांगलं बोला ना यार, पुढचं कुठं हे बोलतात आधी.
तिथं,
ए चल.
मग तेच तर बोलते, गर्दी नाही आपली, जाऊया आरामात.
नाही नाही, ह्याच्यासाठी बोलत होतो आम्ही.
चला चला मित्रांनो, भेटूया रस्त्यातच. पहिला जाऊ खालच्या मंदिरात पाया पडू आणि मग वरती जाऊया. वरती बघूया गर्दी आहे का नाही. गर्दी तर नसणार आहे, फक्त याच्यासाठी बोलतोय, या या पोरासाठी, कारण की याला सातला क्लासला जायचंय म्हणून.
आणि त्याला जाऊन देणार नाही आम्ही.
जाऊन नाही ना आता मग जाणार. चला आता आपण भेटूया, दर्शन करूया आणि मग भेटूया.
आता आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय आणि आमच्यामधला पहिला प्लेअर थकलेला असतो. हा बघा.
ये काय नाही थकलं विकलेलं, ह्याला हाऊस आहे मला घ्यायची, बाकी काय नाही.
तर
हा चायला मला बोलला थांबलो मी.
आता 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 थोड्या वेळाने दोघं पण थकणार आहेत. तो एक आमचा कुठे गेला दुसरा ब्लॉगर, तो बघा हाय, तो तर थकलाच आहे. तो बघा हा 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 तर पहिलाच थकलाय. काय नाही, चला आता मित्र आपण अर्ध्या रस्त्याने पोहोचलोय. आता जा थोडंसं बाकी आहे.
मी ट्रॅव्हल्स
दर्शन घ्या, दर्शनाला बघायला लाईन आहे का नाही, जास्त गर्दी आहे का नाही, आणि मग भेटूया. हो का वरती
A few moments later.
Guys, we finally reach.
Finally
finally पोहोचलेलो आहोत आपण, फायनली पोहोचलेलो आहोत.
ब्लॉग कोणाचा वाकडा कर ना.
सगळ्यांनी चालू केलं. अरे असंच करतायत रे, रील्स करतायत, रील्स साठी. फायनली फायनली मित्रांनो गर्दी नाही, बघू शकता.
अयो इथून कुठं चालू?
त्या आतमध्ये
मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहे आतमध्ये, बघू शकता तुम्ही. आपण आतमध्ये एंट्री घेतली, सर्व लोक आहेत पार्टीच. बघा आता आपण दर्शन घेऊया वरती जाऊन. आता गर्दी तर कमी आहे, बघू शकता तुम्ही, थोडीशीच लाईन आहे. मित्रांनो फायनल आपण पोहोचलेलो आहे एकविराईच्या मंदिरामध्ये. सो मित्रांनो आता आपलं दर्शन मस्त एकदम मस्त झालं. लाईनीत फक्त काहीतरी पाच दहा मिनटं गेले असतील आणि आतमध्ये दर्शन मस्त झालं. तुम्ही बघितलं असेल, बाहेरून मी व्हिडिओ काढली, आतमध्ये मोबाईल आला नव्हता म्हणून
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बाहेरून मस्त एवढी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटलं, तेवढं दर्शन घ्या. चला आता आपण निघतोय. <laughs> कसं बघतो तर आता आपण निघतोय घरी, सॉरी घरी नाही, घरी नाही
इथून निघतोय, बाहेर फोटोशूट होणार आहे,
हा. आणि मग नंतर निघतोय ह्याला पेट मग नंतर सेकंड ब्लॉगर इधर से डायरेक्ट घर ना.
मग काहीतरी पेट पूजा.
चला आता आपण जरा बाहेर जा, चला आता बाहेर भेटूया. चला तर मित्रांनो आता आपण जाऊया दर्शन मस्तपैकी. आता आपण जाऊया थोडं बाहेर भेटूया, बाहेर फोटोशूट बिटोशूट करूया आणि मग हाय आता जर तुम्हाला बॅकचा व्ह्यू द्या, मस्त सनसेट होतोय. आम्ही ठीक आहे का ग, बाकीचे ते लोक बाहेर गेलेत वाटतं. हां आता बघा तिकडे आहेत, तिकडे बाहेर आहे, तुम्हाला दाखवतो. त्यांनी पण बाहेर शूट घेतले. मित्रांनो काय व्ह्यू वाटतंय बघा. तुम्हाला आयफोनची क्वालिटी देतो, आयफोनची.
हे माकड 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 बघा, माकड माकड,
माकडे गांधीजीची.
तीन माकड. कोण? गांधी. मला एक नंबर चिंदी माणूस आहे.
A few moments later.
मित्रांनो सनसेट झालेला आहे. अं, बघू शकता पावणे सहा झालेले आहेत. आता आपण उतरतोय खाली.
बॉडी कशी व्हायला लागली रे, वरती चाललो म्हणून का
हा? काय काय
आता काय प्लॅन आहे काय माहिती नाही, बघूया आता काय प्लॅन आहे.
काय?
पहिला गाडीत जा, सॉरी पहिला जा खाली, खाली उतर्या, खाऊया काहीतरी, भूक
चालेल मला. किती महिन्यात आला लायसन्स?
बॉडी कशी व्हायला लागली मी म्हटलं.
लागली.
येऊ तरी दे तोपर्यंत लर्निंग पप्पा काय बोलला नाही ना?
आणि मग कुठला प्लॅन बनतोय बघूया.
लगेच येतो.
आता पप्पाच्या मूडवर डिपेंड आहे.
पप्पांना बोलतो आज गेला गेला.
गेले गेले पप्पाचे पाय दाबत बसायचे.
गाईस हो विघ्नेश भोईर ब्लॉग्स.
माझे पाय दाबा कोणतरी.
मी काय म्हणतोय, आता एवढं खाली उतरतोय, त्या पुढे गाडी चालवायची, त्यापेक्षा डायरेक्ट हे बोलवा ना, helipad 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 no no Ruby आहे रुबी तुम्हारी
मी अरे मी मी आहे ना, मी आहे ना, रुबी, रुबीसाठी मी आहे.
अरे मी पण आहे, मी आहे, मी आहे. अरे मी आहे. नको दिनेश.
अच्छा तू आहेस, तू आहेस, सगळे आहे बघा सगळे.
अरे प्रणय लायसन्स वाला प्रणय आहे, प्रणय भाई प्रणय.
काय ह्याला ह्याला काय ह्याला टेन्शन, ह्याला टेन्शन द्यायची गरजच नाही. एवढी जण ड्रायव्हर आहेत आपल्याकडे, ह्याला चालवायची गरजच नाही.
ओमकार पण आहे.
ड्रायव्हर आमचे एवढे महान आहेत की डायरेक्ट वरती पोहोचतो.
हे बघ, आता जस्ट लायसन्स काढून आले, खिशातून काढले, खिशातून, माझ्या नाही गोलाच्या.
हा हा बघा मग काय जस्ट खिशातून.
काय ना धरला तर गोळ्यातच लायसन जप्त करतो.
ह्याचा ह्याचा इनकमिंग आहे, ह्याचा इनकमिंग आहे.
हा मग माझा फोटो नाही आता.
जा आता खाली गाडीजवळ, गाडीजवळ भेटूया.
तू हुंड्याला काढलास का रे लायसन?
जरा उतरतो. तुमको कुछ दिखते है क्या नीचे?
दिखते दिखते तुमको हमरी रूबी दिखते दिखते वो आ वो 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 आ बरोबर बरोबर दिखते है दिखते है.
क्या दिखते है? हाँ देखिए देखिए, दिखते हैं दिखते हैं हमको. देखो हम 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 कितना ऊपर है ये देखो, और उधर से हमको दूर से रूबी दिखती है हमको.
जाने वो
देख
यश
अपने अपने को नहीं दिखेगी क्या?
जा, बस क्या.
इथून उडी मार, आम्ही येतो तोपर्यंत रिवर्स मारून इकडे. Superman direct.
दे बघा रुबी खाली आमची, पण आम्हाला एवढं फिरून जसं मग तिथं जायचंय. आणि काय नजारा आहे, वाह.
गाईज आता आमचा किती वाजलेत? काहीतरी पावणे सहा झालेत.
पावणे सहा सनसेट होता, ते सनसेट झाला, तो सनसेटचा लेक्चर कॅन्सल झाला, सनसेटच गायब झाला, कारण की म्हणजे सूर्य गायबच झाला. तर लोणावळा पॉइंटला.
नाही तो हो ऑनलाईन लेक्चर आहे, ऑनलाईन लेक्चर ऑफलाईन.
तर चला आता भेटूया आपण, हा भेटूया आता आपण तिकडे आपल्या रुबीजवळ.
कुत्रा आलं काय
आम्ही आलो पाणी घ्यायला आणि त्यांचं बघा काय चालू आहे. आणि आम्ही तिघच आहे, तिघच आम्ही तिघच आहे, बाकीचे तिघं तिकडे गाडीजवळ गेले. त्यांना बोललो आम्ही फक्त पाण्याची बॉटल घ्यायला आलोय. आणि इथं बघा कसे झोडतात बघा कसे.
यशने बघितलं ना, पण यशने पण माहिती आहे का, आपण दोघं वर येतो ना पळत पळत, ह्याने काकडी खाल्लेली.
हम्म आहे ना, खरं सांग खरं सांग, काकडी खाल्ली ना?
ही कॉमन आहे.
हम्म <laughs> तो चिकन मध्ये.
यो कॉमन आहे.
मित्रांनो आता आपण भेटूया गाडीमध्ये.
A few moments later.
राहू दे.
मित्रांनो आम्ही आता निघालेलो, दर्शन बिर्शन मस्त झालं. आम्ही खायसाठी थांबलेलो, ते आमचे दोन जण दिसत नाहीत. हे बघा, हे दोघं इथे आहेत आणि एक तो तिकडे त्या साईडला आहे आणि दोन मागे राहिलेत. तर तर सीन कसा झाला, आम्ही खाय खायसाठी थांबलेलो आणि एवढा आमचा दिवस सकाळपासून एवढा चांगला गेला ना, आणि लास्टला फक्त थोडंसं खायला थांबलेलो, त्यात हवालदार आला आणि फाईन मारली. फक्त
What to do, मेरी किस्मत ही खराब है मेरी.
दोन मिनिटासाठी खायला थांबलो, दोन मिनिटासाठी.
ती फाईन पण नसती पडली, ती दारोडे
मग काय,
ते
आहे घाले ना.
हा ते पाठी आमचे खायला कोण प्यायला बसलेले काय माहिती, त्यांच्यामुळे आम्हाला पण फाईन पडली.
ते
ओपन मध्ये दारू पित होते.
मग काय, आणि सकाळपासून चांगला गेला ना, आता सगळ्यांचा मूड खराब झालाय. फाईन आहे बघा, फाईन फाईन.
आणि दोन आमचे ते चिरंजीव तर
ते चिरंजीव तर खात बसले तिकडे, अजून अजून तर येईनाच झालं बोलता
<laughs>
म्हणजे पत्ता नाही, शॉर्माचा आवाज येत होता आम्हाला.
राहुल आता काय नाही, आता जाऊया घरी. आता अजून घरी जायला अजून दीड तास, दीड तास सगळ्यांचा वर, दीड तास, हा दीड तासच.
ए दीड तास होय. इतका
नाही. कळंबोली झाला सोडू ना पण
कळंबोली एक तास
हा का एक तास एक काय
हा
नऊ वाजेपर्यंत ना.
आहे ते, जाऊ द्या आता, जाऊया घरी आणि घरी जाऊनच
जरा गाडी पटापट पळवा आता.
खरंच
ब्लॉग संपूया. आता भेटूया घरी.
बसले, खरंच आता लय झाले.
Much, much, much later.
मित्रांनो फायनली फायनली पोचलोय. आपली पार्टी बिल्डिंग दिसत असेल. हाय सोबत आणि हाय आपला ड्रायव्हर साईड. कसं वाटतंय गाडी चालवून?
ए
अरे जमायला ये,
ते मी काय केलं?
तू आपटलास ना आता,
आपटलं नाही, टेकलो होतो.
दरवाजा लागला नाही मग पुढचा पुढचा
असं दरवाजा लावतो रे.
सॉरी. कसं वाटतंय हे गाडी चालवून?
ते नवीन सिस्टीम लावले ना आता, म्हणून ते असं टुक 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 करत.
हो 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 हो, टुक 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 टुक. पण कसं वाटलं गाडी चालवून, कसं वाटलं?
गाईस सगळं छान झालं, सगळं प्रवास बिवास सगळं छान झालं. जे काय छोटं मोठं होतं ते चांगल्यासाठीच काहीतरी झालं असेल, काहीतरी मोठं घडणार होतं त्या गाडी चेकिंग बिकिंग ते छोट्यांमध्ये झालं म्हणून बरं आहे. आता पुढच्या एक ट्रिप होणार आहे. ए तू नाहीस का पुढच्या ट्रिपमध्ये? ये ना.
हा बा, ह्याला नाही यायचं वाटतं, ह्याला नाही यायचं वाटतं.
हा नाशिकच्या, हा पुढची अजून एक नाशिकची ट्रिप होणार आहे, मग त्याच्यामध्ये त्याचंच प्लॅनिंग करायला आता वरती चाललोय.
येणार आहे मी पण येणार आहे.
आता ते सक्सेस होते या नाही होते ह्याच्यावरती.
The next day.
So मित्रांनो तुम्ही काल व्लॉग पूर्ण बघितला असाल, कारण की आता म्हणजे काल मी घरी पोचलो, त्याच्यानंतर तुम्ही बघितलात हे यश आणि ओमकार होता सोबत आलेले घरी. तर ते लोक थोडा वेळ बसले, म्हणजे फोटोज व्हिडिओज काय ते सगळे घेतले आणि मग नंतर थोड्या वेळानंतर ते लोक गेले आणि त्याच्यानंतर मी जेवलो आणि डायरेक्ट झोपलो. आणि आता सकाळी उठलो तर ब्लॉग एडिटच करत होतो, तर तेव्हा बोललो की अरे ब्लॉगचं एंडिंगच नाही केलं आहे, तर आता ब्लॉगचं एंडिंग करायला आले. तर मित्रांनो हा ब्लॉग तर तुम्ही पूर्ण बघितला असेल, कारण की हा ब्लॉगचं तर म्हणजे बोलू ना काय प्लॅनच नव्हता, कायच नव्हतं, अचानक भयानकमध्ये सगळं झालं आहे. पण जे बोलतात ना अचानक भयानकमध्ये जे होतं ना ते एकदम सक्सेस होतं. फक्त ते काल रात्री ते काय झालं ते झालं, त्याचं काय नाही सोडा, ते फक्त काय फाईन तर नाही पडली, त्या लोकांनी फक्त फोटो काढले असंच. आम्ही फक्त काय दोन मिनटासाठी खायला थांबलेलो, त्याच्यात पण त्यांनी काय नाही, पण त्यांनी फाईन नाही मारली, बोलले चला ओके जाऊ द्या. त्याच्यानंतर मग आम्ही झालं पूर्ण दिवस गेला आपला. नंतर पण मजा आली, स-, दर्शन बिर्शन एकदम खूप मस्त झालं दोन्हीकडे, अ, आपल्या महाडच्या गणपतीला पण आणि आपल्या एकवीराईच्या मंदिरात एकदम मस्त दर्शन झालं. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. अ, तर काय नाही, चला हा ब्लॉग एवढाच होता. जर असेच ब्लॉग तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया असं एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर भेटूया चला एका नवीन ब्लॉगमध्ये, बाय बाय.